मुख्य वनरक्षक खालील जिल्ह्यांकरता वन्यजीव संरक्षणार्थ वन्यजीव संरक्षण अधिनियम अधिकारानुसार शासनामार्फत मानव वन्यजीव रक्षकांची नियुक्ती करावयाची आहे. नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून खालील वन विभागाच्या ईमेल I डीवर अर्ज मागवण्यात येत आहे. अर्जासह खालीलप्रमाणे कागदपत्रे जोडावी. ओळखपत्र, कायमचा पत्ता याबाबतचा पुरावा, वन्यजीव संरक्षण, संवर्धन, मानव वन्यजीव संघर्ष तसेच निसर्गात संकटग्रस्त नामशेष होत चाललेल्या प्रजातीचे संवर्धन, संरक्षण इत्यादी बाबत केलेल्या कामाचा तपशील. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद, धुळे, नाशिक, पुणे, ठाणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मानव वन्यजीव रक्षकांची नियुक्ती करावयाची आहे. ठाण्यासाठी ईमेल I D आहे D C F Thane at Gmail dot com. पालघरसाठी Dahanu D C F at Gmail dot com. रायगडसाठी D C F Alibag at Gmail dot com. प्रत्येक जिल्ह्यासाठी त्याची पी डी एफ फाईल स्वतंत्र दिली आहे. आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास वेळोवेळी महाफॉरेस्ट डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांनी प्रस्ताव सादर करताना ओळखपत्र व कायमचा पत्ता याबाबत पुरावा जोडणे बंधनकारक आहे. अटी व शर्ती. उमेदवारास वन्यजीव संवर्धनाची खरी काळजी असणे आवश्यक आहे. निसर्गाच्या आणि वन्यजीव संवर्धनाच्या हिताच्या हानी पोहोचणार पोहोचवणाऱ्या कोणत्याही अपराधी कृत्यात सहभागी नसलेला व्यक्ती. वन्यजीवांच्या व्यावसायिक शोषणात सहभागी असलेल्या कोणत्याही व्यक्तीचा विचार केला जाणार नाही. वन वन व वन्यजीव विभागाच्या यंत्रणेला मदत करण्याची क्षमता असणे आवश्यक आहे. स्थानिक समुदायाशी संवाद साधून त्यांना वन्यजीव संरक्षण व संवर्धनाचा संदेश पोहोचवण्यास सक्षम असणारी व्यक्ती.